मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटनेच्या जिल्हा संघटनपदी युवा ग्राम न्यूज नेटवर्कचे संपादक राहुल मोरे यांची तर मिरज तालुका अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे सुशांत घोरपडे यांची निवड करण्यात आली आहे महिला संघटक पदी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे कार्यकारी संपादक पूर्वा गरग सह खजिनदार पदी नेक्स्ट मराठी चॅनलचे जमीर रहमीत सरचिटणीस पदी एबी न्यूजचे इम्तियाज शेख सांगली शहर अध्यक्षपदी महाराष्ट्र टाइम्सचे स्वप्नील एरंडोलीकर आणि मिरज अध्यक्षपदी दैनिक महाकार्याचे आदी माने यांची निवड करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे राज्य संघटक संजयजी भोकरे यांच्या सूचनेनुसार मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी या निवडी यान जाहीर केल्या जिल्हा उपाध्यक्ष रॉबिन्सन डेव्हिड सचिन राजेंद्र कांबळेकर अध्यक्ष अरुण लोंढे खजिनदार स्वाती चिखलीकर यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्यात मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे नूतन पदाधिकारी पुढील प्रमाणे सांगली जिल्हा संघटकपदी युवा ग्राम न्यूज नेटवर्कचे संपादक राहुल मोरे ग्रामीण संघटकपदी लोकमत डिजिटलचे राजाराम सकटे महिला संघटकपदी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे कार्यकारी संपादक पूर्वागरग सह खजनदारपदी नेक्स्ट मराठीचे जमीर अहमदपुरे सरचिटणीसपदी ए बी न्यूजचे इम्तियाज शेख यांची निवड करण्यात आली आहे मिरज तालुका अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे सुशांत घोरपडे उपाध्यक्षपदी दैनिक जनप्रवासचे विशाल जाधव अध्यक्षपदी दैनिक लोकमतचे संजय माने सचिवपदी लीड महाराष्ट्राचे मल्हारी ओमासे खजिनदारपदी धर्मवीर एक्सप्रेस न्यूजचे विक्रांत लोंढे आणि संघटकपदी महाराष्ट्र वृत्तदर्शनाचे सुनील माळी यांची निवड करण्यात आली आहे सांगली शहर अध्यक्षपदी महाराष्ट्र टाइम्सचे स्वप्नील अंडोलीकर सचिवपदी सी न्यूजचे दीपक कांबळे कार्याध्यक्षपदी सांगली दहाचे गणेश चव्हाण यांची निवड केली तर मिरज अध्यक्षपदी दैनिक महान कार्याचे आदिमाने अध्यक्षपदी प्रगत हिंदुस्थान न्यूजचे धनंजय हलकर उपाध्यक्षपदी उदय भारताचे न्यूजचे सलीम मुल्ला आणि सचिवपदी महाराष्ट्र वृत्तदर्शनचे सुधीर गोखले यांची निवड करण्यात आली आहे तर कवट्यमहांकाळ अध्यक्षपदी लाईव्ह पंचनामा न्यूजचे उपसंपादक निर्मला घाटगे आणि कवट्यमहांकाळ संघटकपदी दैनिक विजरामाचे जगन्नाथ सकट यांची निवड करण्यात आली आहे